च्या परिस्थितीमध्ये यावर्षी इचलकरंजीच्या खास करून शेळकेमळा, आमचा चंदूर रस्ता या भागातल्या नागरिकांना फार मोठा रिलीफ मिळाला. त्याचं कारण हे नवीन आपण या ठिकाणी 3 ठिकाणी मोठे बॉक्स टाकून पाण्याची इकडनं येणारा पाण्याचा प्रवाह ताबडतोबीनं पास व्हायला पाहिजे याच्यासाठी मोठे मोठे बॉक्सेस बांधले. पूर्वी पायपा घातलेल्या होत्या, काय तर थोडं काय तर अडकले की चोकअप व्हायचे आणि सगळंच थांबायचं. ह्या बॉक्सचा मोठ्या प्रमाणात उपयोग झाला. प्रवाह फार मोठ्या प्रमाणात आता या तिन्ही बॉक्सच्या या कमानीतनं किंवा बॉक्समधनं फार जोरात प्रवाह वाहायला लागला आहे. त्यामुळे इकडं पाणी ज्या पद्धतीनं पूर्वी तटून मागं पसरत होतं ते प्रमाण फार कमी झाले. अजूनही एक 2 ते 3 ठिकाणी अशा पद्धतीचे बॉक्सेस टाकायला पाहिजेत असं माझं मत झालं. आज येताना मी बघत आलो आपल्या मरगुबाई मंदिरापासून इथंपर्यंत, तर आताही तिथं क्रॉस काही ठिकाणी पायपा आहेत, त्या पूर्णपणे चोकअप आहेत. पाणी एक थेंबसुद्धा इकडनं पास होत नाही, पण पायपा आहेत. पायपा फोडून बघितलं तर तिथल्या तिथं ते आत ब्लॉक होऊन सगळं बंद आहे, पाणी जात नाही अशी परिस्थिती आहे. मी अधिकाऱ्यांना आता बोललो, PWDच्या अधिकाऱ्यांशीही चर्चा झाली. त्यांना येऊन प्रत्यक्ष आत्ताची परिस्थिती येऊन डोळ्याखाली घाला आणि आत्ता जसे बॉक्सेस बांधले तसे आणखी किती ठिकाणी बांधायला लागतील, किती बांधायला लागतील हे सगळं प्रत्यक्ष बघून त्याचे एस्टिमेट करायला ताबडतोबीनं हातात घ्या. आम्ही त्याला शासनाकडनं लगेच मंजुरी आता या पूर परिस्थितीमध्ये आम्ही घेऊन देतो आणि मग पुढच्या वर्षापर्यंत ते आपण पूर्ण करू अशा पद्धतीचं चर्चा आमची झाली. ते उद्या येऊन प्रत्यक्ष बघून त्याची माहिती मला देतो म्हणाले. मीही त्यांच्याबरोबर जमलं तर येणार आहे. दिवटे साहेब येतील, आम्ही सगळे मिळून व्हिजिट करून हा प्रश्न कायमस्वरूपी कसं सुटेल या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून इचलकरंजीमध्ये पूर परिस्थितीमध्ये इकडे एक पात्राची उंची आणि या बाजूला एक उंची असं होता कामा नये. दोन्हीकडं एक सारख्या पात्र असायला पाहिजे आणि प्रवाह जोरात पाण्याचा पास व्हायला पाहिजे, हीच भूमिका त्याच्यामध्ये आहे.
पुण्यामध्ये जो पूर आलेला आहे त्या पुरामध्ये अतिक्रमण केल्यामुळं ते पूर्ण पाणी गावात शिरलेलं आहे. मग इचलकरंजीमध्ये तसं काय आहे का अतिक्रमण किंवा काय, किंवा अतिक्रमण हटवणार आहात का जर असेल तर?
आता इथेही पंचगंगा नदीच्या या रस्त्याच्या बाजूला अतिक्रमण तर झालेले आहेत. झाले की नाही ह्याच्यावर वादविवाद करायचे कारणं नाही, झालेलीच आहेत. ते आता काढायच्या संबंधीची निकड माननीय आयुक्त साहेब स्वतः आहेत, त्यांनी बघितलेले आहेत, त्यांनी मला आता बोलले अण्णा याच्यामध्ये सगळेजण मिळून आपण तो प्रयत्न करूया जेणेकरून अतिक्रमण सगळे आपल्याला काढणं शक्य होईल. मी सांगितलं आमचं सहकार्य राहील म्हणून. त्यांनी आता पुढाकार घेऊन काढायचा निर्णय घेतील असं मला वाटतं.
सुरेश हाळवणकरांनी तुम्हाला आत्ता म्हटलं की तुम्ही कोणाला पाठीशी घालू नका. नेमकं तुम्ही हे वाक्य का बोलला आणि कोणाला पाठीशी घालताय?
मी या अतिक्रमणाच्या बाबतीत कधी कोणाला पाठीशी घातलं नाही. तुम्हाला आठवत असेल, शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या मागं फिल्टर प्लांटला लागून तिथं काही लोकांची बांधकामं खोक्याची चालू केली. महापालिका त्यांना बांधून देत होतं, ह्याच्याएवढं दुर्दैव काय नाही. मी ते थांबवा म्हणून महापालिकेला पत्र दिली, त्यावेळी दिवटे साहेब नव्हते, त्याच्या कलेक्टरला पत्र दिली, शासनाला पत्र दिली, पण त्यावेळी काही लोकांचा वरदहस्त त्या लोकांच्यावर होता आणि नगरपालिकेचे अधिकारी तुम्हाला माहिती आहेत, त्यामुळं ते त्यावेळी निघाले नाही, त्या लोकांची झाली, पण पुढचं बांधू शकलं नाहीत माझ्या विरोधामुळं. पुढं ते अगदी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत, शिवतीर्थपर्यंत ती लाईन जाणार होती, ते आहे तिथंच थांबली. हे सुद्धा अतिक्रमण काढताना मी आज जाहीर सांगावलं, माझं कुणालाही इथं यांचं थांबवा त्यांचं थांबवा होणार नाही. मी तर म्हणतोय की गावातले सगळे अतिक्रमण आयुक्तांनी काढावे, सगळी. ही आता पूर आलाय म्हणून इथली नव्हे, सगळीच. गाव श्वास घेऊ दे, गावातले रस्ते वाहतुकीसाठी खुले होऊ देत. चांगलं गाव आहे, मोठं आहे, औद्योगिक आहे, रस्ते आपल्याला मोठे करता येणार. आता उदाहरणार्थ सांगली रस्त्याचा कोपरा, तिथं मारुती मंदिर आहे म्हणून अतिक्रमण आहे म्हणून तिथं रस्ता होत नाही म्हणून सगळे गाव बोलवत होतं, ते मंदिर आता शिफ्ट झालं, आता का रस्ता वाढत नाही? ह्याची उत्तरं कोण देणार? आता आम्ही तर तिथं जाऊन कोणाचं थांबवा म्हणून सांगत नाही. मी उलट आज तुमच्यासमोर आयुक्तांना विनंती करतो, सगळ्यात मोठा ट्रॅफिक जाम व्हायचा पॉईंट आज इचलकरंजीत तो आहे. रिकामं करा, कुणाचं काय असेल ते सगळं पाडून टाकू, रिकामं करा. ऐकत नाहीत महापालिकेचं, असं कधी झाले का? आपल्या शासनाला, आपल्याला गव्हर्नमेंट इव्हिक्शन ॲक्ट आपल्याला लागू आहे. आपण एखादी जागा आपण कोणाला भाडेतत्वावर दिली तरी त्या मिनिटाला काढून घेऊ शकतो आपण. त्या मिनिटाला काढ म्हटलं की त्याला काढायला पाहिजे. त्याला कुळ कायदा, भाडेतत्व वगैरे काय काय कायदा कुठला त्याला आडवा येत नाही. एवढे सगळं आपल्या बाजूला असताना आपण करत नाही, ही वस्तुस्थिती आहे. करायला पाहिजे माझं मत आहे.
इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.